त्यातला टोप काढून ते असंच करायचं.
नमस्कार मित्रांनो, Bargal Family या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. हे बघा, गणपतीचं डेकोरेशन चालू आहे. धरवेदी काही दाखव. हे बघा, किती छान फुल आणलेलं आहे आम्ही.
खिडकी लावू ना.
सरळ कर ना, उलट झालं ना ते.
कसं करायचं?
आलं पोरगं पळत
असं सरळ.
आलं पोरगं पळत.
हे बघा, हे आता इकडं ठेवलेलं आहे पिढं. हे बघा, असा फेट्याचा कपडा टाकलेला आहे.
फुगा आता काढू.
बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, अशा दोन पाईप बांधून घेतलेले आहे.
एक पाईप कसं बांधली?
दोन, एक सोड बरं.
आता
नाही, प्लेट घे चल फराळाचं खायचं. शुडे प्लेट.
हे बघा मित्रांनो, असे आता पाईप लावून घेतलेले आहे. त्याच्यावर आपण टाकणार आहेत साडी. धर वेदू, पलीकडून धर, पलीकडून, इकडून धर, इकडून.
पुढून.
हा, हे बघा मित्रांनो, अशी साडी टाकून घेणार आहे आपण. कर बघ. वेदिका आणि शिवांश करतोय बाप्पा. बाप्पा कर शिवा, इकडे दाखव कस बाप्पा करतो. कर बाय, असं कर बाप्पा, दोन्ही हात जोड.
बस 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 बस.
हा देव बाप्पा. हा फुलवा.